जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या एका भावाने मला फोन करून विचारलं होतं की नाशिक येथे ज्यावेळी आम्ही गेलो होतो सहलीच्या निमित्तानं, तर त्यावेळी तिथं आम्हाला सांगितलं गेलं की ही पांडव लेणी आहे आणि तशा पद्धतीनं भारत सरकारनं देखील बोर्ड लावलेला आहे की पांडव लेणी. तर हे काय फॅक्ट आहे असं माझ्या त्या प्रश्नकर्त्यांचा प्रश्न होता. तर त्याला उत्तर म्हणून मी आजचा हा व्हिडिओ काढीत आहे. बंधू, जर पांडवांना त्या लेण्या खोदल्या असतील तर त्या पांडवानं खोदलेल्या लेण्यामध्ये मग बुद्ध कसा काय खोदला गेला? आणि केवळ नाशिकचाच प्रश्न आहे असं नव्हे बाळा, तर महाराष्ट्रामध्ये काय, पण ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे जे खोदकाम केलेलं आहे लेण्यांचं, त्या लेण्यांचं खोदकाम जरी कुठल्या वेगवेगळ्या विविध राजांनी केलं असलं तरी ती पांडव लेणी म्हणूनच गणली जाते. पैकी पहिला प्रश्न मी असा तुम्हाला एक सांगतो, थोडा चुटका आहे. माझ्या लहानपणी माझी आजी मला काय म्हणायची, गोष्ट सांगताना म्हणायची की बाबा, दिल्लीमध्ये ज्याला पूर्वी हस्तिनापूर म्हणत होतं आणि त्या दिल्लीमध्ये पांडवाची गादी आहे आणि ती गादी आजही आहे. त्या गादीवर जर आपण हे ज्वारी वगैरे जर टाकलं तर ते ज्या लाह्या होतात, एवढं तप्त सिंहासन आहे ते. पण त्या गादीवर, त्या पांडवाच्या गादीवर फक्त एकच व्यक्ती बसत होती आणि ती म्हणजे केवळ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला आनंद वाटायचा. हा, त्या पांडवाच्या गादीवर बाबासाहेब बसायचे आणि त्या गादी एवढी तप्त होती, शासन एवढं पांडवाचं गादी एवढी तप्त होती की त्याच्यावर जर ज्वारी फेकली तर त्याच्या लाह्या बनायच्या आणि त्या लाह्या बनल्या तरीही केवळ त्या गादीवर बसण्याचा अधिकार बाबासाहेबांनाच होता. कुठलाच नेहरू बसत नव्हता, गांधी बसत नव्हता, वल्लभभाई पटेल बसत नव्हते, कोणी नव्हते बसत. फक्त बाबासाहेबांना अधिकार होता त्या गादीवर बसण्याचा. मग एवढ्या तप्त गादी जरी असली तरी बाबासाहेबांमुळं ती गादी शीतल व्हायची. अज्ञान असेल माझ्या आजीचं त्यावेळचं, पण कौतुकाची गोष्ट म्हणून मीही ऐकायचो. मला आज आठवण झाली ह्या गोष्टीची. का आठवण झाली माहिती आहे का? तर त्या प्रश्नकर्त्याने विचारलं होतं की पांडवलेणी, पांडवाचं राज्य कुठं होतं? तर दिल्लीमध्ये होतं, हस्तिनापुरामध्ये. लेण्या तर सगळ्या भारतामध्ये खोदल्या गेलेल्या आहेत त्या, आणि त्याला सर्व पांडवलेणी असंच संबोधलं जात होतं. मग मी या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीने देतो, दोन्ही अंगाने देतो <laughs> दोन्ही अंगाने देतो.
जर त्या लेण्या पांडवानं जर खोदल्या असतील तर, आणि जर खोदल्या असतील तर त्याच्यामध्ये त्यांनी बुद्धाची स्थापनाच का केली? मग पांडव बुद्ध होते काय? पांडव बौद्ध होते काय? प्रश्न पहिला. हां, मग पांडव जर ते जर बुद्ध जर खोदलाय पांडवानं, मग बुद्ध अगोदर झाले तदनंतर पांडव झाले असतील ना. मग मूर्ती जर तिचा त्या लेण्यामध्ये मूर्ती जर बुद्धाची खोदली असेल, मग बुद्धानंतरच पांडव झाले असतील, म्हणून तर पांडवांना लेणी खोदली. आणि खोदली ती खोदली बुद्धाचीच खोदली, म्हणजे पांडव हे बुद्धिस्ट होते, बौद्ध धर्मीय होते. हेच यावरून सिद्ध होत नाही काय बाबानो? तर हो, होत आहे. आपण पाहतो ना की पांडवाचं आणि कौरवांचं युद्ध, ज्याला आपण महाभारत घडलं गेलं, रामानंद सागरनं त्याच्यावर मोठा सिनेमा काढला गेला, मालिका देखील काढली गेली ना महाभारत म्हणून. हां, तर मग या महाभारत म्हणजे काय दुसरं तिसरं काही नव्हतं हो. हा एक गृहकलह होता संपत्तीच्या वाटणीसाठी, राजगादीच्या वाटणीसाठी. ज्यावेळी कौरव म्हणजे सख्या भावा, चुलत भावानं म्हणा किंवा भावबंदकीनं म्हणा, पांडवाला सांगितलं की राज्य देणार नाही बाबा, इतकंच काय पण सुईच्या टोकावर बसेल एवढी माती देखील देणार नाही. हे कौरवाचं आणि पांडवाचं हे जे होतं हे भावबंदकीचा एक गृहकलह होता. भावकीतली भांडणं म्हणा होय तर भावभावातील भांडणं होती. त्याच्यामध्ये कृष्णाने भूमिका घेतली होती. कृष्णाने काय भूमिका घेतली होती? दोघांनाही संबंधच, कारण कौरवाचाही मित्र कृष्णच होते, पांडवाचाही मित्र कृष्णच होते, दोघांचाही मित्र कृष्णच होते. कृष्णाने सामंजस्याची भूमिका घेतली खरी. आता तुम्ही म्हणाल मग भगवद्गीता सांगितली कशी आणि मग अर्जुनाला युद्ध करण्याला प्रेरित का केलं गेलं? दोघांचाही जर मित्र असेल दोघांची, परंतु हा जो प्रश्न आहे ना हा वेगळा, हा राजकारणाचा प्रश्न आहे. अर्जुनाला कृष्णानं प्रेरित युद्ध करण्याला प्रेरित का केलं? कारण कृष्णानं अगोदर अर्जुनानं युद्धाला नकार दिला होता. माझ्यासमोर माझे सगळे भावबंध आहेत, माझ्यासमोर माझे सगळे गुरुजन आहेत, आणि मग त्या गुरुजनावर मी युद्ध करावं, मी बाण टाकावा का बरं? मग असं जर भावबंदकीचं भावांना जर माझ्या गुरुवर्यांना, माझ्या आजोबांना, माझ्या चुलत्यांना जर मारून जर राज्य मला मिळत असेल हे हस्तिनापूरचं, तर हे राज्य मला नको आहे कृष्णा.
दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं ना भगवद्गीतेच्या, गर्भगळीत झाल्यानंतर हात्यार खाली ठेवल्या, बाण खाली ठेवल्यानंतर कृष्णानं त्याला जो उपदेश केला, क्षत्रियाचा धर्म समजावून सांगितला. क्षत्रिय म्हणजे काय, किंवा आता हा राजकारणाचा भाग आहे. भगवद्गीतेमध्ये मी जास्त घुसत नाही, शिरत नाही, इच्छा नाही. ज्यावेळी विषय निघेल भगवद्गीतेचा कधी सांगण्याचा, त्यावेळी याच्यावर मी विस्तृत बोलेन. पण आजचा जो मुद्दा आहे तो म्हणजे माझ्या पांडव लेण्यांचा आहे. आणि सांगायचं तात्पर्य काय बाबांनी इथं, की पांडव हे नक्कीच बौद्ध धर्मीय असतील, असल्याशिवाय त्यांनी बुद्ध खोदला का हो? मग तिथं श्रीकृष्ण का खोदला नाही? तिथं ब्रह्मा विष्णू वगैरे का खोदले नाहीत? मग तिथं बुद्धच का खोदला गेला? मग नक्कीच हे कोण आहेत पांडव? पांडव हे नक्कीच बौद्ध धर्मीय आहेत. नाही, बौद्ध धर्मीय आहेत म्हणूनच पांडव लेणी खोदली, स्वतःचं नाव दिलं त्याला पांडव लेणी. पण आतमध्ये कोण आहे? तर आतमध्ये भगवान बुद्ध. म्हणजे भगवान बुद्ध अगोदर होऊन गेलेले आहेत, तदनंतर पांडव झालेले आहेत. इतिहास कसा लिहायचा? किती घोळ आहे, किती गपड कल्पना आहे त्या. बंधूनो, हा जो इतिहास आहे तो थोडासा बाजूला ठेवूया. आणि खरा इतिहास असा आहे की या भारत देशावर किंवा आमच्या महाराष्ट्रावर एकूण 450 वर्ष राज्य केलं ते सातवाहन वंशानं. सातवाहनानं किती राज्य केलं? 450 वर्ष राज्य केलं. आणि त्या सातवाहन काळामध्ये, या 450 वर्षाच्या काळामध्ये अनेक 30-32 राज्य होऊन गेले प्रमुख प्रमुख. तर त्यांनी हे लेणी खोदलेली आहे. कारण सातवाहनांचं जी राजधानी होती ती प्रतिष्ठान होती, पैठण होती. या ठिकाणी त्यांनी राज्य केलं आणि अशा पद्धतीनं या लेण्यांची उभारणी कोणी केली तर सातवाहन राजाने केलेली आहे. सातवाहन राजानं सगळीकडं बुद्धमय बुद्ध बुद्ध आणि बुद्धच करून ठेवलेला आहे, करून ठेवलेला आहे सगळ्या लेण्यामध्ये. मग तिथं भिक्खू संघ, आता प्रकार वेगवेगळे आहेत, केवळ राजानेच हातोडून छडी घेतली असं नव्हे, अनेक दानशूर लोकांनी सुद्धा वेगवेगळ्या खोल्या बांधल्या, पानपोया खोदल्या. तशा पद्धतीचं तिथं पाली लिपीमध्ये लिखाण आहे, अनेक ठिकाणी लिखाण आहे. नाणेघाट पहा तुम्ही. हां, तर अशा पद्धतीनं लोकांच्या सोयी सवलती होण्यासाठी, राज्याचा कारभार होण्यासाठी, व्यवस्था व्यापार मार्ग चालण्यासाठी, कारण भारतातील व्यापार हा रोम ग्रीसपर्यंत चालत होता बाबानो. हे तेर तगर वगैरे हे प्रतिष्ठान पैठण हे व्यापारी मार्ग होते, हे नाणेघाट वगैरे हे व्यापारी मार्ग होते. त्याच्यावरून व्यापाऱ्यांचं येणं जाणं होत होतं, त्याच्यासाठी तो नाणेघाट बांधला गेला नाही का सातवाहन काळामध्ये.
तर अशा पद्धतीनं ह्या लेण्यांचा इतिहास असा आहे. तर ती पांडवलेणी पांडवलेणी जी म्हटलं गेलं ना, ते कसं म्हटलं गेलं, तर ते कसंही म्हणू द्या. तर तुम्हाला जर पांडव लेणीच म्हणायचे असेल ना, तर मग पांडव हे शुद्ध बुद्ध होते हे याच्यावरून सिद्ध होतं. अहो, भारतातील कण ना कण हा बुद्धमयच आहे, नाही का? मग मी इथे या ठिकाणी दोनच सांगतो शब्द. एक तर पांडव बुद्धानंतर होऊन गेले असावेत, पांडव हे बुद्धाचे पूजक असावेत, पांडव हे बुद्धप्रेमी असावेत. म्हणूनच पांडवानं नाशिक आणि अनेक भागामध्ये लेण्या खोदलेल्या आहेत. कदाचित त्या पांडवांना तुम्ही सातवाहन म्हणा की काही म्हणा, असो, हा मुद्दा मी तुमच्यावर सोडून देतोय. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.